नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. राशन कार्ड असेल तर लाडक्या बहिणीला आता बारा हजार सहाशे रुपये मिळणार. बघा, तुमचा आठवा हप्त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला बारा हजार सहाशे रुपये मिळणार आहेत. कोणकोणत्या भगिनीला मिळणार आहेत? रेशन कार्ड तुमच्याकडे कुठलं असावं? पिवळं रेशन कार्ड चालणार आहे का, केशरी रेशन कार्ड चालणार आहे का, पांढरं रेशन कार्ड चालणार आहे? सगळी माहिती बघा, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. लाडक्या बहिणीसाठी सरकारने केंद्र सरकारची योजना आहे, ज्या महिलांकडे रेशन कार्ड असेल अशाच महिलांना बारा हजार सहाशे रुपये मिळणार आहे. त्याच्यासोबत तुमचा आठवा हप्ता तो सुद्धा मिळणार आहे. आता बघूया बारा हजार सहाशे कोणकोणत्या महिलांना मिळणार आहे. ठीक आहे, चला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघा. रेशन कार्ड, ज्या महिलांकडे रेशन कार्ड आहे अशा महिलांना तात्काळ नसेल तर रेशन कार्ड काढून घ्यायचं आहे, कारण तुम्हाला आता त्या ठिकाणी लाडक्या बहिणीच्या व्यतिरिक्त बारा हजार सहाशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. दहा फेब्रुवारीची जाहिरात आहे, दहा फेब्रुवारी संपूर्ण माहिती आहे. आता रेशन कार्ड देशातील केंद्र सरकार आणि महाराष्ट्रातील राज्य सरकार महिलांच्या सक्षमीकरणासाठी, आर्थिक स्वावलंबनासाठी विविध योजना राबवत आहे. भारत सरकारने तर आता रेशन कार्ड धारक महिलांसाठी विशेष योजना आणली आहे. ज्या लाडक्या बहिणीकडे स्वतःचं रेशन कार्ड आहे आणि त्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्या तरीही त्या महिलांना आता बारा हजार सहाशे रुपये फक्त त्यांच्या रेशन कार्डवर मिळणार आहेत. कसे मिळणार आहेत ही तुम्हाला सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. ठीक आहे, आणि तुमचे जे काय ग्रुप असतील, ज्या महिला असतील ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे, रेशन कार्डमध्ये नाव आहे, त्या सगळ्या महिलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या. आता बघा, P P H ration card scheme काय आहे, तर केंद्र सरकारच्या या योजनेनुसार कुठली स्कीम आहे, P P H ration card scheme. केंद्र सरकारच्या या योजनेनुसार रेशन कार्ड धारक ज्या महिला आहेत या महिलांना बारा हजार सहाशे रुपये महाराष्ट्रातील जिल्ह्यानुसार वाटप त्याचं सुरू आहे. आता मग तुम्हाला पैसे आले नाही तर काय करायचं आहे, तर या चला जाणूया संपूर्ण माहिती. रेशन कार्ड धारक ज्या महिला आहेत त्यांना नेमके पैसे कसे मिळणार, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, सगळ्यांनी जॉईन करा. त्यासोबत इंस्टाग्रामची लिंकसुद्धा आहे, सगळ्यांनी इंस्टाग्राम जॉईन करा. त्यासोबत आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे तो सुद्धा जॉईन करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. सोबत बेल आयकॉन प्रेस करा, कारण जे काय महत्त्वाचे अपडेट आहे तुम्हाला सगळ्या लाडक्या बहिणीला मिळतील. आता भारतात गरीब आणि मध्यमवर्गीय आणि इतर सर्व कुटुंबाकडे रेशन कार्ड आहे हे त्यांच्या आर्थिक स्थितीचं महत्त्वपूर्ण असा दस्तावेज मानलं जातं. रेशन कार्डच्या माध्यमातून केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ नागरिकांपर्यंत पोहोचत असतो आणि विशेषतः आता महिलांसाठी रेशन कार्डच्या माध्यमातून फक्त महिलांसाठीच मिळणार आहेत बारा हजार सहाशे रुपये. रेशन कार्ड ज्यांच्या ज्या महिलांकडे आहे, ज्या महिलांचं नाव रेशन कार्डमध्ये आहे त्याच महिलांना लाभ मिळणार आहे, बाकीच्यांना नाही. नसेल तर तुम्ही आत्ताच रेशन कार्डमध्ये स्वतःचं नाव नोंदवून घ्या किंवा वेगळं रेशन कार्ड काढा. महिलांना आर्थिक स्वावलंबन आणि सक्षमीकरणासाठी पर्याय उपलब्ध झालेले आहे. किती मिळणार आहे? तर लाडकीला बारा हजार सहाशे रुपये लाडकीच्या खात्यात जमा होणार आहे. केंद्र सरकारने आता प्राधान्य कुटुंब अर्थात यात रेशन कार्ड धारक ज्या महिला आहेत या महिलांना केंद्र सरकारकडूनच, केंद्र सरकारचीच योजना आहे, मार्फत विशेष आर्थिक मदत करण्याची तरतूद केली आहे. त्यासाठी महिलांकडे प्राधान्य कुटुंब रेशन कार्ड असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता रेशन कार्ड केंद्राच्या योजनेचं स्वरूप कसं आहे आणि पात्रता कोणाला मिळणार आहे, त्याची पात्रता काय, या योजनेचं स्वरूप काय रेशन कार्डच्या. आता बघा, प्राधान्य कुटुंबातील रेशन कार्ड धारक महिलांना यात त्यांना व्यावसायिकरित्या सक्षम बनवण्यासाठी, कशासाठी तुम्हाला देणार आहे, व्यावसायिकरित्या सक्षम बनवण्यासाठी व्यवसाय कुशलता प्रशिक्षण दिलं जाणार आहे. देऊन त्यांना स्वतःचा व्यवसाय वाढवण्यासाठी आर्थिक मदत केली जाणार आहे. आणि राज्यामध्ये अंत्योदय अन्न योजना जी सुरू आहे ए वाय यापूर्वी सुरू झाली, त्याच्या अंतर्गत सुद्धा केंद्र सरकार लाडकीला बारा हजार सहाशे रुपये देत आहे. तुम्ही जर पाहिलं असेल तर यातील लाभार्थी महिलांसाठी केंद्राची ही लाभ देण्याची विशिष्ट तरतूद केली आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या संयुक्त, जसं केंद्र आणि राज्य तुम्हाला वर्षाला तीन गॅस मोफत देत आहे, के केंद्र त्या ठिकाणी तीनशे रुपये अनुदान देत आहे, राज्य आपलं पाचशे तीस रुपये अनुदान, टोटल तुम्हाला एका गॅसचे आठशे तीस रुपये मिळतात आणि वार्षिक चोवीसशे नव्वद रुपये. तशीच ही योजना तुम्हाला त्या ठिकाणी केंद्र आणि राज्याच्या सक्षमीकरणातून झाली, दोघांच्या संयुक्त उपक्रम आहे. केंद्र सरकार महिलांना सक्षमीकरण कार्यक्रम लाभ देण्यासाठी काय करत आहे तर बघा, आर्थिक स्वावलंबन साध्य किंवा सध्या विविध उपक्रम आणि योजना राबवणे सुरू आहे. त्यापैकी प्राधान्य कुटुंब रेशन कार्डच्या माध्यमातून महिलांना बारा हजार सहाशे रुपयाचा आर्थिक लाभ देण्याची योजना सुरू केली आहे. या योजनेमध्ये स्वयंसहायता बचत गटातील ज्या महिला आहेत, बघा स्वयंसहायता बचत गटातील ज्या महिला आहेत या महिलांच्या गटांना P H H ration card धारक महिलांना अशा स्वयंसहायता बचत गटासोबत जोडण्यात येणार आहे आणि या योजनेच्या माध्यमातून महिलांना कौशल्य विकास प्रशिक्षण दिलं जाणार आहे. या प्रशिक्षण पूर्ण केल्याच्या नंतर बचत गटातील महिलांना आपला स्वतःचा लघु उद्योग सुरू करण्यासाठी बारा हजार सहाशे रुपयाची आर्थिक मदत देणे सुरू करण्यात आलेले आहे. लाडकीला खुशखबर आहे, सगळ्या लाडकीला आता रेशन कार्ड असेल तर बघा असा मिळेल महिलांना लाभ. आता पैसे कसे मिळतील? केंद्राच्या या आर्थिक सहाय्य योजनेतून दारिद्र्य रेषेखालील कोणाला, कोणासाठी हे दारिद्र्य रेषेखालील जीवन जगत असलेल्या महिलांसाठी विशेष अनुदान असलेल्या महिलांना शैक्षणिक कर्जासाठी व्याज स्वरूपात अनुदान दिले जाईल.
त्यासोबत महिलांना आपला व्यवसाय सुरू करण्यासाठी बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून देण्यात येईल. या योजनेतून महिलांना सामाजिक सुरक्षा सुद्धा मिळणार आहे. वरील कार्ड कुटुंबातील महिलांना या योजनेतून जोडून विधवा महिलांना विधवा पेन्शन योजना, आरोग्य विमा संरक्षण, मातृत्व लाभ योजना यांचा लाभ सुद्धा मिळणार आहे. अशी करा योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज आणि ऑनलाईन प्रक्रिया कसा करायचा आहे तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांकडे खालील कागदपत्र असणे आवश्यक आहे. कुठलं कागदपत्र? पहिलं तुमच्याकडे रेशन कार्ड असावं, त्या रेशन कार्डमध्ये तुमचं नाव असावं, स्वतःचं बँकचं पासबुक असावं, रहिवासी पुरावा असावा, उत्पन्नाचा दाखला तुमच्याकडे असावा आणि वैध प्रधान कुटुंब रेशन कार्ड जे आहे ते तुमच्याकडे असावं. या गोष्टी तुमच्याकडे असले तरच लाडकीला बारा हजार सहाशे मिळणार आहेत. अशी होते ऑनलाईन अर्ज प्रक्रिया. आता ऑनलाईन अर्ज प्रक्रिया कशी होते तर प्राधान्य कुटुंबातील रेशन कार्ड धारक ज्या महिला आहेत या महिलांना लाभ घेण्यासाठी सरकारी पोर्टलवर नोंदणी करणं आवश्यक आहे. तुमच्या जवळचं जे काही सी एस सी सेंटर आहे तिथं जाऊन मदत घेऊ शकता. तिथे आवश्यक कागदपत्र स्कॅन आणि अपलोड करता येतील. यासोबत सरकारी पोर्टलवर आपल्या अर्जाची स्थिती ऑनलाईन सुद्धा तुम्हाला त्याचं स्टेटस चेक करता येतं. या योजनेमागे सरकारचा उद्देश काय आहे, कशासाठी योजना आणली सरकारने, तर महिलांना कौशल्य विकास प्रशिक्षण देणं, महिलांना डिजिटल पेमेंट साक्षर बनवणे, महिलांना ऑनलाईन पेमेंटचा वापर करता येणे आणि सक्षम करणे, त्यांचा सायबर सुरक्षता संबंधात जनजागरण करणे इत्यादी महत्त्वाचे उद्देश सरकारचे आहे. त्यामुळे सरकार ही योजना आणलेली आहे. केंद्राच्या प्राधान्य कुटुंब राशन कार्ड बघा, केंद्राच्या प्राधान्य कुटुंब रेशन कार्ड महिलांना कौशल्य तुम्हाला प्रशिक्षण दिलं जाणार आहे. कौशल्य विकास प्रशिक्षण देऊन त्यांना आत्मनिर्भर करण्यासाठी सरकारने ही योजना आखली आहे. यातून महिलांना आर्थिक स्वावलंबन मिळेल, त्यांचा व्यावसायिक विकास होईल, सामाजिक प्रतिष्ठा वाढेल आणि यातून त्याचं कुटुंबाचं आर्थिक जीवनमान सुद्धा उंचवणार आहे. त्यासाठी सरकार लाडकीला बारा हजार सहाशे तुमच्या आठवा हप्त्याच्या व्यतिरिक्त केंद्र सरकार या ठिकाणी जर पाहिलं असेल तर पी एच एच कुटुंबातले रेशन कार्ड धारक ज्या महिला आहेत या महिलांना उपलब्ध केलेली आहे. ही योजना महिला सक्षमीकरण दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल मानलं जातं, खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत पोहोचवा. तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर सी एस सी सेंटरला भेट द्या एकदा, ठीक आहे. या योजनेचा योग्य वापर झाल्यास महिलांना आर्थिक स्वावलंबन प्राप्त करण्यास मदत होईल. यासाठी महिलांना केंद्र आणि राज्य सरकारची योजना नेमकी काय आहे याची शासकीय स्तरावर माहिती घेणं गरजेचं आहे. त्यासाठी योग्य वेळी कागदपत्र सादर करणे, नियमांचं पालन करणं आणि महत्त्वाचं राहणारे आहे. डिजिटल साक्षरतेसाठी देशातील सर्व घटकांच्या महिलांमध्ये समन्वय साधल्यास महिला सक्षमीकरणाचं ध्येय सरकार यातून साध्य करेल असा सरकारचा मानस आहे. खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सर्व महिलांना नक्की शेअर करा.